रोहिणीकडे एवढं रागानं का बरं बघतीये? की ऐक ना, ऐकून तर घे माझं पहिले, पहिले माझं ऐकून घ्या, नंतर तुम्ही तुमचं सांगा मला की आई को रोहिणीकडे रागानं बघतीये, कोमलला जीव लावतीये, रोहिणीला जीव लावत नाही.
रागण कसे?
मित्रांनो तुम्हाला खरी रियालिटी सांगायचं झालं ना, कोमलला खूप सासरवास होतो घरात.
हो हाव रे.
आई आई कोमलला बसू सुद्धा देत नाही जागी, बसली की उठ बाई.
नाही नाही
बाळा तुला काय पाहिजे? चिक्की. आता मी मागच्या व्हिडिओत पण तुम्हाला हेच सांगितलेलं आहे, परी नेहमी चिक्कीच मागते, चिक्कीच मागते, चिक्कीच मागते, काय करायला पाहिजे? तर हे बघा परीसाठी काय आणले.
खात नाही.
परीसाठी आणलेलं आहे पीनट बटर. हे पूर्ण अडीच किलोचं आणलं आहे बघा. आता परी याला पीनट बटर ब्रेडला ब्रेडला लावून खाईन, म्हणजे माझं डाएट चालू आहे ना. काहून लपवलं?
काय नाही.
त्या दिन लपून ठेवलं आहे का मित्रांनो. तर हे ब्रेडला लावून माझं डाएटमध्ये आहे, तर मी सध्या खातोय, पण हे परीला देखील खायचं आहे. आणि ते मला वाटतं आहे की ब्राऊन ब्रेड आहेत. तर आता चिक्की चिक्की आता ती मागणार नाही. आणि ती चिक्की मला एक कमेंट आली की तुम्ही तिला कपडे आणले, हे आणले बाबा, तर मग एकदा तिला चिक्की देऊन टाका. तर एकदा दिल्यावर तिचं मन नाही भरत ना तिला, मग ती तिचं मन भरत नाही ना एकदा दिल्यावर, तिला खूप वेळा पाहिजे आहे ना बाळा.
फ्रीज मध्ये आहे आहे फ्रीज मध्ये. एक एक वेळेस आणतो आम्ही, मोठी ठेवून देतो फ्रीज मध्ये, थोडी थोडी देतो.
मग काय खायला तुम्ही?
पॉपकॉर्न
पॉपकॉर्न खायला. तुमचे केस काऊन उभं राहते बाबा, काय करू तुमच्या केसाला, मला तेच समजत नाही राव.
आत्ता विणी घातले आत्ता सहा वाजता. काय करू?
कोण ते सगळे शेंडी शेंडी कापून टाकायचे का?
<laughs> कसं दिसतील माहित का केस मग?
असे लय भयान दिसायला लागली ती.
मग असे तरी बरे दिसते, ते कापल्यावर तर वेगळे दिसन मग तर.
त्या बाळाला सांगायचं
बॉबकटच दिसत.
हम्म.
खरंच मला वाटतं कोमलचं बॉब कट करून घ्या.
काही बोलताय तुम्ही.
कशाला काय बोलता. चला आवरा उठा, जेवणाचं काय तयार नियोजन लावा पटापटा. चला बरं बाळा, तुला यायचंय भूर? कुठे यायचं? बघायचं आहे का इकडे आहे का तू? इकडे इकडे एक मिनिट, एक एक मिनिट इकडे.
बॅट आणते ती.
बॅट आणि बॉल हे फुलाने इथंच इथं झाली. इकडे तू इकडे. मला सांग, मम्मीने दिवसभर काय केलं? मारलं तुला? कुठं मारलं?
नाही मारलं पिले आज, आज नाही मारलं.
कुठं मारलं बेटा मम्मीनं? मम्मीनं माझ्यासमोरच मारलं तिला तर.
तू गेल्यावर कुठं मारलं?
काय गं तू काऊन मारते माझ्या पोरीला?
पोरगी तशी करते ती, काय करा.
काऊन मारते?
असं एक झापटा मारलं का तरी मारते.
आता जर कधी माझ्या कानावर आलं तू तिला मारलं, तू येन मी आहे काय. परी इकडे एक मिनटं. परी मम्मीनं मारलं की मला नाव सांगायचं हा. परी, ए परी इकडे बघ.
ते आधी ते मलाच येऊन सांगते.
ए बाळा, आता खेळात बिझी आहे ती, पण ती तशी मला सांगते, तिला विचारलं मम्मीनं, बेटा तुला मम्मीनं मारलं का ग? ए बेटा
तिथं खेळणं चालू आहे आता नाही.
हे बघा खेळणं चालू आहे, खेळण्याच्या गुंगीमध्ये काही लक्षात राहत नाही आणि माझा मोबाईल पडायला आलता आत्ता, म्हणून स्क्रीन तशी झाली असं. काय चला यांची कामं आवरू दे यांना आणि मग मी तुम्हाला भेटतो. बाळा बाय कर एकदा, बाळा बाय कर, ए बाळा. आता फुल खेळायला लागली ती, तर तिचं काहीच लक्ष नाही मित्रांनो. किती अवघड काम आहे लेकरांचं. हे बा लहान बाळासोबत एकदम लहान होऊन जाते बघा ही. काय करायचं सांगा हिला. हा परी, ए परी, परी का इकडे बघ, तू लहान राहिली, तू लहान राहिली आता, तसं करू नये बाळा. आपला डुग्गू आलेला आपल्याकडे, हाय हाय बसलेली इथं. कोमल फोन आला का तुझा? जा बेटा मम्मीला फोन नेऊन दे. हे अशी कामं लय येते आम्हाला. हे बघा कोमल परीला तयार करत आहे. परी इकडे बाळा तुझा ड्रेस दाखव एकदा गोल फिरून. आता हा ड्रेस आणला होता आपण, तिकडे लांब उभं राहा, लांब उभं राहून. हां फिरा आता, गोल चक्कर मारा, मारा चक्कर. हा, या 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 या.
तिकडून येते गेला तिकडून.
तर हा ड्रेस आपण परीला आणलेला होता, तर कसा दिसतोय ते सांगा आम्हाला. परी तुला आवडला? इकडे बघून सांग. आवडला, आवडला म्हणते बाबा, लय आवडून घालती काय. आणि नेमकी तिची आंघोळ झालेली आहे. तर आम्ही कुठेतरी जातोय, तुम्हाला ह्या व्हिडिओत आम्ही शेवटला हिंट देणार आहोत, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. काय शेवटी कोमलच्या केसाचं काय करायचं बाबा? कोमल काय करता येईल तू तरी उपाय सांग.
काय करते मी?
कोमलला म्हटलं की बॉब कट कर.
हा बापू कशी दिसेल मग? आधीच वेगळी दिसते. <laughs> म्हटलं सगळे अजून वेगळी दिसेल.
कशा कशा कशाला वेगळे दिसशील ग?
बापकट केला.
परी नम्मीन ड्रेस झाला, नम्मीन मला दे ना, मला दे ना बाळा.
दुसरा घाला ना, दुसरा घाला ना.
हां दुसरा घालू का? तू घालते का तो?
हम्म.
कपाटात दाखवा लागली, दोन तीन ड्रेस आहे ती कपाटात दाखवा लागली मला.
कपाटातला घाला बोलती.
आणि तुम्ही विचारत असाल की सकाळ सकाळी कोमलचं डोकं विचारून देते आई आहे, तर काय झालं आहे, कुठं जात आहे, तुम्हाला सांगतो आम्ही. तसं काय आमचं असं प्रायव्हेट नाही आहे, सांगतो तुम्हाला. आणि आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे. काय कोण सांगायचं सगळ्यांना,
सांगायला एवढं काय सस्पेन्स आहे का ते?
एवढं काही सस्पेन्स नाही आहे ते. काय बरं आई, तुला एक प्रश्न विचारायचा आहे. हां, आपल्याला बऱ्याचशा कॉमेंट्स आलते मागं की आई रोहिणीकडे एवढं रागानं का बरं बघतीये? की ऐक ना, ऐकून तर घे माझं पहिले, पहिले माझं ऐकून घ्या, नंतर तुम्ही तुमचं सांगा मला की आई को रोहिणीकडे रागानं बघतीये, कोमलला जीव लावतीये, रोहिणीला जीव लावत नाही.
रागान कशाच
अशा खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या. त्यावर तुमचं मत मला सांगा. आता तुम्ही असं का करतात? का आपल्या लहान भावाचं लव्ह मॅरेज आहे म्हणून तुम्ही असं कर त्यांना विरोध करतात?
<laughs>
हा
ला आपल्या घरी आल्यावर जीव लावन भैया, लोकांच्या घरी गेल्यावर गजगजच बसावं लागते आणि त्यांच्या घरी गेल्यावर
गजगज नाही, तू बोलत पण नाही म्हणे तिला, जसं कोमलला बोलते तसं. हम्म?
घरी आल्यावर बोलत जाईन ना. तिच्या घरी काय बोलू रे?
तिच्या घरी काय बोलू म्हणजे आता तीच तू होणारी सून आहे ना तुझी.
मग आता मी खायला नेऊन देते, तिथं बोलते, ती मान पाया पडती, अजून काय करू?
आता जे दिसतं तेच बोलता बाबा आता सगळेजण.
काय दिसते?
मग
दोन्ही सुनासारखे सामान वागवावं लागेल ना.
अं, त्यांचं बी तेच म्हणणं आहे, तुला दोन सून आहेत तर तू दो- दोघींना लावून सोबत सारखे ठेव.
दोघी आता दोघीचं डोकं इचरून देत जाईन, दोघीचे कपडे धुत जाईन. पण माझी बाई कशी झोपली.
वा वा वा. ऐकलं मित्रांनो, हे असं बोलणं आहे. मग काही बोलावं की नाही आपण, असं होतं पा. किती अवघड काय,
दोघीला दोघी सारखेच आहे ना, एक एकील जीव लावणं एकील लावणार नाही असं थोडी आहे.
काय अवघड काम आहे राव. कसं हँडल करा सांगा तुम्ही आता याला. त्यामुळं कधी कधी काय होतं, विषय होऊन जातो असा, माहिती का. त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, दोघींनाही सेम जर तुम्ही ठेवलं ना तर ते तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही.
ते आपल्या घरी आल्यावर शेमच ठेवणार रे बाळा.
पहा बाबा आता तुमची इच्छा.
मग
नाही कोमल, कोमलचं काय म्हणणं आहे?
तुम्ही काय बोलताय, लोक काय बोलता?
कोमलचं काही म्हणणं कोमलचं काही म्हणणं नाही.
मी कशाला काय बोलन ग बाई, मी कशाला काय बोलन?
मला काय म्हणणं नाही.
ते इथं आल्यावर ना शेमच ठेवणार आहे मी, एकील जवळ एकील लांब थोडी ठेवणार, कारण मला दोरी.
आम्हाला नाही माहिती बाबा. तू म्हणते की दोन्ही बाळ तुला जवळचे आहेत, हम्म?
हम्म हम्म.
पण त्या बाळाला वाटलं पाहिजे ना तू जवळचं समजते म्हणून प्रत्येकाला.
मग वाटणार नाही तर मग विचार
आता कोमलला वाटतं का बरं? वाटतं आई तुला जवळचं जाते म्हणून.
मग
मित्रांनो, तुम्हाला खरी रियालिटी सांगायचं झालं ना, कोमलला खूप सासरवास होतो घरात.
हो हाव रे.
आई आई कोमलला बसूसुद्धा देत नाही जागी.
नाही नाही.
बसली की उठ बाई, उठ बाई, चहा आण, हे आण, ते आण.
हा हम्म बोलायला लावू नको आता, गप्पच.
बघा कशी चिडते बघा माझ्यावर. मला माझ्यावर चिडून काय फायदा आहे?
मग तू बोलतो तसा चिडते ना बा.
म्हणजे म्हणजे तुमची रियालिटी लोकांना सगळ्यांना सांगितलं तर तुम्ही माझ्यावर चिडणार का?
हो.
कशामुळं?
कशाला सांगतो तू घरातले आपल्या?
बघा मित्रांनो, हे असं आहे मग. म्हणून कोमलचं वजन कमी झालं माहिती आहे
हम्म सासरवासे म्हणून.
का? <laughs> आईनं तिला खूप सासरवास केला म्हणून कोमलचं वजन कमी झाले. हेच याच्या मागचं अंतिम सत्य आहे मित्रांनो.
थांब ना पिल्या, पिल्या थांब.
आणि परीच्या आता झिट्टू वगैरे घालून देईन आई मस्तपैकी. परी तुला यायचं ना सोबत?
परिबाळ तू सोबत यायचं आहे ना?
पाच रुपयावाला पाकिट तुझ्या जोड दिलं तर ना ग.
त्यात नाही आहे, ते कपाटात ठेवलं होतं मी तर. केस आहे ते काय त्याला काय करते.
फायनली बघा माझी परी तयार झाली. इकडे बाळा, इकडे दाखव मला एकदा.
बाई टिक्का आणि हिला हे इथं ठेवलेला
आई तुझी जिट्टा क्रॉस करून घातला बाई.
तुझं असं नाही.
नाही नाही सरळ घाल ना.
आणि शटर शटर
काय आई मदत घाल ना बरोबर.
राहू दे आता.
नाही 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 मदत घाल, चांगलं दिसलं पाहिजे माझ्या बाईला. थांब बाळा, क्रॉस करून घातला तो आई तो.
ते मानस तर फिरवते बा.
बाळा मान नको फिरू, मग आईला घालू दे झिट्टू. थांब, आमच्याकडे झिट्टू म्हणतात, तुमच्याकडे पोनी म्हणत असं कोणी.
ते पा
परी ऐक ना बाई दोन मिनटं. परीला शाळेत पण टाकायचं आपल्याला लवकरच. तुम्हाला आम्ही तिची शाळा वगैरे दाखवून देऊ. ती आता दोन वर्षाची कंप्लीट झाल्यानंतर तिला शाळेत टाकायचं आपल्याला. परी तू शाळेत जाशील? हो म्हणते बघा.
आता हाव म्हणती जायचं टायमाला बघ करते.
परी तू डब्बा घेऊन जाशील शाळेत आणि बॉटल? हो बरं.
बॉटल काय असते माहिती तुला?
मॅडमला खेळू खेळूशील तिकडं. हां याला सांभाळणार कोणी पाहिजे पण शाळेमध्ये, तिला सांभाळणार मला वाटतं की
नाही, थोड्या दिवस आपल्याला बसावं लागल तिला सवय होस तर, म्हणजे अंगणवाडी टाकायचं म्हटलं.
है ना. काय करणार बिचारी, आता चालू होऊन जाईल लेकराचं जीवनच ते असतंय, काय नाही तर शाळेत जा शाळेत जा.
शटर आण, टिक्का आण.
चला टिक्का वगैरे लावा बरं पटकन, मग व्हिडिओ घेतो मी तुमचा राहिलेला. काय परी
बाईचं डोकं गरम जळायला काय
नाही ग, तुझे हात थंड येतं म्हणून तुला तसं वाटतंय.
हे बा.
नाही, औषध घेते बा.
दे तिला औषध देते का?
चिक्की देते मी, चिक्की माझ्याकडे चिक्की आहे मोठी.
टिक्का लावू दे मम्मीला. हे बघा किती गुणाचं आहे.
आंघोळ केली का काय ते?
हो चला आवरलं का बाळा? गालाला लावू दे एक मम्मीला. खाली. हां इकडे मला दाखव, इकडे मला दाखव एकदा मेकअप कसं झाला.
तिथं तिथं नाही लावत
इकडे चल इकडे.
आता, हात नको लावा बा पुसत.
शटर आण ना, औषध आण थोडं.
हां वाव, इकडे बाळा, इकडे मेकअप कसं झालं पाहू दे मला इकडे. हां इकडे, हां इकडे इकडे इकडे.
लिपस्टिक लावून काय काय कर
सगळ्यांना हाय कर, सगळ्यांना हाय कर एकदा. आणि पप्पी दे ना एक. हां काय लावायचं तुला?
मग पाय गंध म्हटलं
पाहू दे इकडं. मिठवला का? छी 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 छी. तर चला कुठे जायचं आज परी आपल्याला? भूर जायचं? तुला यायचं माझ्यासोबत? हां आईला घेणं सोबत, आईला म्हणणं चल म्हणून. हां
तुझ्या डोक्यावर बसून येऊ का?
आईला म्हणणं दादासोबत ये म्हणा तू. आईला सांग. हां आईला सांग, आईला दादासोबत ये म्हणा.
बरं.
दादासोबत ये म्हणते. चल की ग कोमल, आवरलं का?
हा
चला चिके आमचा खाली आलेला आहे, त्यामुळे थोडाफार थोडाफार खेळतो इकडं. पण त्याचे पाय गिय सगळे भरलेले बघा. चिकू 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 चिकू. हा चिका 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 चिका.
असा काही विषय आहे त्याचा. चला आम्हाला निघायचं आहे पटकन. तुम्ही विचारत असाल की एवढी सकाळपासून गडबड चालली तुझी, कुठं चाललाय कुठं चाललाय कुठं चाललाय. तर आम्ही जात आहोत जत्रेमध्ये. आता ती कोणती जत्रा आहे, काय जत्रा आहे, तुम्हाला पुढच्या व्हिडिओत कळेल. कोमलला साडी बघा आज पिवळ्या कलरची घातलेली आहे.
धर पाणी पी ना.
आणि जसं की व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कोमलचं वेट लॉस कशामुळे झालेलं आहे, आईचा सासरवास, दुसरं काहीच नाही. त्यामुळे कोमलचं सासर सासरवासामुळे जरा वजन कमी झालेलं आहे. आहे ना बाळा, आहे की नाही बेटा? आई मारती ना मम्मीला, आहे ना? हां हे बघा, आहे का हो म्हणते. माझी पॅन्ट ओली झाली, खाली पाणी होत. आई माझी पॅन्ट ओली झाली, आता कसं करू? चल तर आता आज आमचा पूर्ण दिवस तिकडचा तिकडच जाणार आहे आणि तिकडचा जो व्हिडिओ आहे तो मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन उद्याच्या दिवशी. कोमलचं काही लवकर आठवत नाही आहे, लय दमादमानी दमादमानी काम करते माझी बायको. अशी बायको भेटली मला, काय सांगा तुम्हाला. चल की ग, तुझी घराने करून झाली, चल लवकर चल ना म्हणा, मम्मीला आवाज दे ना. हां दे आवाज. कशाची तुझी मम्मी येते बाबा. कुठेही जायचं तर ह्याच असतं बघा. जत्राला चाललो आहे आम्ही, कुठं जायचं कुठं जाणार आहे जत्राला ते तुम्हाला सांगू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि परीला औषध वगैरे देऊन झालं आता नेमकेच. हां अय बाळा, अय बाळा, बाळा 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 बाळा, वरती नाही, वरती नाही ना बाळा, पडशील ना बाळा तू. हां पडशील ना तू बाळा.
वहिनीच्या माहेर.
अरे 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 ती आई आली. अरे चल की ग. हा चिक्कू चिकू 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 चिकू. बेल्ट ना? हो आज एक बेल्ट घेऊन चल. चल बस बाळा तू. अरे बापरे परी बसली. चला मित्रांनो तुम्ही आमच्यासोबत
लंबी चड्डी घालायची बाई.
बघा ना, घाल घालून द्या, मस्त वाटेल. आणि तिला हे पण होणार नाही, थंडी वाजणार नाही. तर चला मित्रांनो आता आम्ही निघतो आणि मग तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
दुपारी.